सुरुवातीलाच बातमी आहे Santosh Deshmukh हत्या प्रकरणी मुंबईत होणाऱ्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन वैभवी देशमुख हिनं केलंय. Santosh Deshmukh यांची कन्या वैभवी देशमुख हिनं हे आवाहन केलंय. देशमुख आणि सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी हा मुंबईमध्ये मोर्चा आहे आणि या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं वैभवी देशमुख हिनं आवाहन केलंय. तर शनिवारी हा मुंबईमध्ये मोर्चा होणार आहे. Santosh Deshmukh आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा यासाठी मेट्रो सिनेमा ते आझाद मैदानात भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. सकाळी 10 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे आणि या मोर्चात मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन वैभवी देशमुख हिनं केलंय.
नमस्ते, मी वैभवी Santosh Deshmukh. 25 जानेवारी 2025 शनिवार येथे जो मुंबईत मोर्चा होणार आहे त्या मोर्चाचं स्थान मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान आहे. माझ्या वडिलांवर जो अन्याय झालाय किंवा त्यांच्या आधी ज्यांवर अन्याय झालाय ते लढा उचलू शकले नाहीयेत, त्यासाठी त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याविरुद्ध न्यायाचे लढे उभारतायत. तसाच लढा हा मुंबईमध्ये पण आहे. मागील मोर्चामध्ये जसं तुम्ही मोठ्या संख्येने सहभागी झाला तसं याही मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी राहा एवढीच विनंती करते. आम्ही येतोय, तुम्ही पण या.